मागच्या रविवारी आम्ही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आम्हाला वार्डात निधी दिला, त्याबद्दल आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. त्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानल्यानंतर आम्ही या ठिकाणी गेलो, निघून गेलो. त्यानंतर सुरेश आवटी यांनी सर्व काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा भाजपला आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी भाष्य केलं, त्यांनी या ठिकाणी बाईट दिली. तर त्यांच्या या विधानाशी आम्ही कुठलाही काँग्रेस पक्षाचा नगरसेवक सहमत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो, काँग्रेस पक्षाचे आहे आणि काँग्रेस पक्षाचेच राहणार आहोत. काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवारी देईल, काँग्रेस पक्षाचे नेते जे काय म्हणून आदेश देतील, आम्ही त्याचा या ठिकाणी या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहोत. त्यांच्या विजयासाठी आम्ही एक दिलानं काम करणार आहोत.
हे केलं बापूंच्या त्या स्टेटमेंटला काय सांगाल?
ना, आम्ही इथनं निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट दिले ना, आम्ही त्यावेळेला उपस्थित नव्हतो इथं. आम्ही निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे.
मला न सांगता आणलं होतं, दिशाभूल केली होती किंवा माहित नव्हतं का तुम्हाला अंधारात ठेवलं होतं?
म्हणजे या कसं आहे की आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो होतो. त्या ठिकाणी सर्व पक्षाच्या ज्यांना नगर दिलेला निधी दिलेला आहे, त्यामुळे सर्व पक्षाच्या नगरसेवकाच्या वतीनं आभार मानण्याचा त्यावेळेला विषय होता. पण प्रेस प्रेस आहे अथवा या ठिकाणी पाठिंब्याचा विषय काही नव्हताच. आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो, आभार त्यांचे मानले, तुमच्या समोरच आम्ही निघून गेलो.
खाडे साहेब अन्य
आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं की आम्ही कुठलाही पाठिंबा नाही, फक्त मी आभार मानण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
खाडे साहेब अन्य काँग्रेसमध्ये अन्य नगरसेवकांना निधी देत नाहीत, मात्र तुम्हाला देतात, तुम्ही सत्कार करायला येतो. माझ्या संशय सुई तुमच्यापर्यंत जे आले होते नगरसेवक ते
नाही, मला काय एकट्यालाच दिलेलं नाही, सर्व पक्षाच्या नगरसेवकांना त्यांनी बोलवून घेऊन दिले.
काँग्रेसच्या अन्य पक्ष अन्य नगरसेवकांना निधी देत किंवा ते अन्य नगरसेवक येत नसतील, तुम्ही दोघेच येत असाल.
दोघं जण आहे आम्ही, ज्या जे आम्ही तिघच नगरसेवक आहे काँग्रेस पक्षाचे. आमचे बाबे आहेत त्यांना दिलेलं नाही, त्या बाबे आला नव्हतं त्यांना दिलेलं नाही फंड म्हणून ते आलं नाही. पण ते काय मला माहिती नव्हतं त्यांनी दिलं अथवा नाही, हे मला काय माहिती नव्हतं.
पण तुम्ही तुम्ही एक नेते आहात, तिथले अध्यक्ष आहात, तिथल्या कार्यकर्त्यांची सामान्य काँग्रेसच्या मतदारांची काय भूमिका तुम्ही
कार्यकर्त्यांच्या भावना काय?
मगाशी आणि मी तुम्हाला ते सांगतोय की ह्या पक्ष हा पक्ष हा मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसला सोडवण्यासाठी मी पक्षी मेळावा पण घेतला होता आणि त्या संदर्भातले विषय मी आपण जे जे काय मत आहेत ती मतं सगळी मी पक्षश्रेष्ठींना कळवलेली आहेत वरती.
दोन चार वेळ सांगणार नाही का?
बंद लिफाफ्यात नाव वेगळी तुमची जाणार आणि जर का वेगळ्या उमेदवार वर लादला गेला तर त्याला मदत तुम्ही करणार का?
शेवटी कसं आहे, पक्षश्रेष्ठी जे काय सांगतील ते आम्हाला ऐकावंच लागेल आणि पक्ष जे सांगेल ते आम्ही काम करू. प्रवक्ते बोलायला लागलेत ना.
अरे प्रवक्ते सांगेल तेच आम्ही ऐकणार.
वाढल्या, भाजपचा पराभव करायचा आहे. मग काँग्रेसची ताकद वाढली असती तर तुमच्याच काँग्रेसमध्ये सक्षम उमेदवार नाही, तुम्ही भाजपच्या उमेदवाराला अं, भाजपच्या विरोधात वापरायचा प्लॅन कसा करता?
आता तुम्ही आता तुम्ही मगाशी जे सांगितलं, दोन चार नगरसेवक नुसतं भेटीला गेले तर तुम्हाला किती उकळ्या फुटल्या, सगळ्या मीडियामधनं बोंबाबोंब झाली आणि एखादा भाजपचाच माणूस आमच्याकडे फुटून आला तर वाईट वाटायचं काय कारण आहे?
हा,
आम्ही पक्षाची ध्येय धोरणं त्याला मंजूर असतील तर येईल आणि त्याला घ्यायचं की नाही ते वरचे ठरवतील, आम्ही कोण ठरवणार?
तुम्ही मान्यच केलाय, मान्यच केलाय.
मगापासून मगापासून नाही, मगापासून बोला
हेच सांगितलं की आम्ही मगापासून तुम्ही मान्यच केलाय, भाजपचा पराभव करा, तुम्हाला भाजपचा उमेदवार पाहिजे.
आम्ही सांगितलं की आम्ही पक्षाचे सैनिक आहोत आणि एक लक्षात ठेवा, पक्षाचे सैनिक आहोत.
या काँग्रेसनं
आम्हाला काँग्रेसनं इथं उमेदवार दिला, त्या उमेदवाराच्या पाठीशी राहणं हे आमचं पक्षाचा धर्म आहे.
नाही प्रश्न प्रश्न काय आहे, सर्वसामान्य एका व्यक्तीला काँग्रेसनं दहा वेळा म्हणजे दहा वर्ष आमदार झाला, दोनदा निवडून दिलं या जनतेनं. काँग्रेसमध्ये निष्ठावान सर्व किंवा असं कुठला काही उमेदवार नाही का
उमेदवार नाही का सक्षम उमेदवार तुमच्या?
ऐका, ऑफिस दत्तुरेंना ज्या वेळेला तिकीट दिलं त्याच्या आदल्या दिवशी ते समाजवादी पार्टीत होते, त्यामुळे नवीन सांगू नका मला.
की तुम्हाला दुसरं तुम्ही हा
हे असा प्रकार होत असतो. पक्षानं ज्या जे उमेदवार देतील हे आम्ही प्रामाणिक सैनिक म्हणून जे काय आदेश येईल वरनं त्याचं पालन करणार. ते कसं आलं, कुणी आलं ह्याची मापं आम्ही काढणार नाही. कार्यकर्ता म्हणून जी आमची भूमिका राहील ते आम्ही स्पष्ट करू.
अय्यर भाई, तुम्ही तुमचं एक ठीक आहे, पण तुम्ही वारंवार एक एक वारंवार सांगताय की वरिष्ठ सांगतील ते करणार, वरिष्ठ सांगतील ते करणार. तुमचे एक सोडा, मिरजेतले एक नगरसेवकांनी आता कधी वरिष्ठांचं ऐकले?
सगळ्यांनी ऐकलंय, कुठल्या नगरसेवकाने उलट वागलं.
दोन हजार चौदाची इलेक्शन बघा तुम्ही, संजय काकांची महाविकास आघाडी बघा.
आयस भाई, आयस भाई,